मुरबाड तालुक्यातील चाळीस गावपाडे टँकरमुक्त. जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत जलजीवन मिशन व विविध उपक्रमाच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात एकूण चाळीस गावपाडे टँकरमुक्त करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील ग्रामस्थांना पाणी मिळावे यासाठी संपूर्ण जिल्ह्यात जलजीवन मिशनची सातशे वीस एकूण कामे हाती घेण्यात आली असून ही काम लवकरात पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषद ठाणे विशेष प्रयत्न करत आहे. कार्यकारी अभियंता प्रदीप कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पंचायत समिती मुरबाड गट विकास अधिकारी श्वेता पाळवे यांच्या सहकार्याने जलजीवन मिशन व विविध उपक्रमाच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यातील एकूण चाळीस गावपाडे टँकरमुक्त करण्यात आले आहेत. यासाठी उपअभियंता जगदीश बनकरी यांनी विशेष प्रयत्न केले आहे. सन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात शहाऐंशी टंचाईग्रस्त गावपाडे होते. यावर्षी जलजीवन मिशन व विविध उपक्रमाच्या माध्यमातून एकूण चाळीस गावपाडे कायमस्वरूपी टँकरमुक्त करण्यात आले आहेत. प्रगतीपथावरील सेहेचाळीस कामांचे विशेष नियोजन करण्यात आले आहे, असे मुख्य कार्य मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सांगितले. जलजीवन मिशन अंतर्गत मुरबाड तालुक्यात एकूण दोनशे सहा कामे असून शाश्वत जलस्रोतामार्फत अठ्ठेचाळीस इतक्या ठिकाणी पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. तालुक्यातील जलजीवन मिशनची एकशे अठ्ठावन्न कामं प्रगतीपथावर आहेत. ही कमीत कमी वेळेत पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.